सोलापुरातले Barshi चे आमदार Rajendra Raut यांनी रोहित पवारांना प्रत्युत्तर दिले. माझ्यावर बोलण्याची रोहित पवारांची लायकी काय, संपूर्ण maharashtra ला लुटणारे हे आहेत असं म्हणून Rajendra Raut यांनी पलटवार केलाय. तर फक्त बारामतीचा विकास होणं म्हणजे राज्याचा विकास होणं असं नाही असं देखील यावेळी राऊतांनी म्हटलंय. काल रोहित पवारांनी Barshi तल्या सभेमध्ये Rajendra राऊतांना KGF सिनेमातील गरुडाची उपमा देत टीका केली होती आणि त्यावरून राऊतांनी रोहित पवारांवरही निशाणा साधला आहे.
अहो, दडपशाही खूप आहे इथं, आम्हाला कळतीये. युवांनी एक पिक्चर बघितला असेल, KGF बघितलाय का? अहो, त्या KGF मध्ये कसं असतं, एक मोठं शहर असतं आणि त्या शहराला भिंत बांधलेली असते आणि तिथं जो गुंड असतो ना, त्या गुंडाला असं वाटतं दुकान माझंच असावं, धंदा माझाच व्हावा, जमीन मीच घ्यावी, जो विकासाचा निधी या परिसरामध्ये आणतो वाळू माझीच असावी, खडी माझीच असावी, कॉन्ट्रॅक्टर माझा भाऊच असावा. अहो, काही व्यापाऱ्यांना मी भेटलो, त्यांनी सांगितलं पहिलं मार्केट कोण उघडतं तर इथले लोकनेते उघडतात.
उद्योगधंदे न करता केवळ या ठिकाणी Rohit Pawar तुमच्या ज्या प्रॉपर्ट्या वाढलेल्या आहेत ते कुणाचे कमिशन घेऊन आणि काय आतापर्यंत कुठं कुठं काय खाल्लं तुम्ही आणि कशातनं तुमच्या प्रॉपर्ट्या वाढल्या त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या आणि तुमची लायकीच काय, कारण संपूर्ण maharashtra ला लुटणारी तुम्ही आणि दुसऱ्याच्या नावानं ओरडता इथं. आणि या ठिकाणी गुंडगिरी या Barshi शहरामध्ये तालुक्यामध्ये कुणाची होती आणि कुणी मोडीत काढली हे संपूर्ण बार्शीकराला माहीत आहे.
Zee 24 Taas.